Jai Chaudhari creator प्रस्तुत धम्मक्रांतीचे महापर्व, पिंपरी, पुणे. नमस्कार, मी प्रवीण सुनील चौधरी. सर्वप्रथम आपणा सर्वांना दसरा आणि विजयादशमीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आहे क्रांती आणि प्रबोधनाचा. तुम्ही जर आमचा jay chaudhari creator हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, कारण आम्ही तुमच्यासाठी समाज प्रबोधन आणि प्रेरणादायी माहिती घेऊन येत असतो. पिंपरी स्मारकाचे भव्य दर्शन. आज विषय विजयादशमी अर्थात धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या शुभ मुहूर्तावर आम्ही आम्ही पुणे पिंपरी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णकृती स्मारक या ठिकाणी उपस्थित आहोत. हे पहा स्मारकाचे भव्य प्रवेशद्वार. हे प्रवेशद्वार केवळ एक रचना नाही, तर बौद्धकालीन स्थापित कला आणि ज्ञानाच्या परंपरेचा एक उत्कृष्ट नमुना आहे. येथे कलाकृती आपल्याला थेट सम्राट अशोकाच्या कालखंडात घेऊन जातात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि धम्मचक्र परिवर्तन. आजचा दिवस आहे धम्मचक्र परिवर्तन दिनाचा. हा दिवस भारतीय इतिहासातील एक अतुलनीय आणि क्रांतिकारी टप्पा आहे. बौद्ध धर्माचा स्वीकार का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या गहन अभ्यासातून आणि तर्कशुद्ध विचारातून हा निर्णय घेतला. त्यांना एक असा धम्म हवा होता जो वैज्ञानिकदृष्ट्या सम समतावादी, बंधुता आणि नैतिकतेवर आधार आधारित असेल. हिंदू धर्मातील जातीभेद आणि विषमता तसेच इतर धर्मातील काही अवघडलेले विचार किंवा अवैज्ञानिक बाबी यांना मान्य नव्हत्या. त्यामुळे बौद्ध धर्मातील ज्ञान, प्रज्ञाशील, नैतिकतेचे आचरण आणि करुणा, दया या त्रिसूत्रीमुळेच त्यांनी या धम्माचा स्वीकार केला. बौद्ध धर्म कोणत्याही प्रकारच्या ईश्वरी संकल्पनेवर किंवा कर्मकांडावर आधारित नसून तो मानवी कल्याणाचा मार्ग आहे. स्वीकार कधी आणि कोठे झाला? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी विजयादशमीच्या दिवशी नागपूर येथे दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसोबत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. या घटनेलाच धम्मचक्र परिवर्तन असे म्हणतात. स्मारकाची शोभा वाढवणारे हे सुंदर कारंजे जणू शांतता आणि प्रगतीची शीतलधारा वाहत आहेत. धम्मचक्र परिवर्तन दिनानिमित्त येथे एक उत्सवाचे उत्साहाचे वातावरण आहे.
धम्म स्वीकार का आणि समाजासाठी बाबासाहेबांचा संदेश. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा स्वीकार का केला याचे कारण स्पष्ट आहे. पहिलं कारण पहा, धम्म आणि विज्ञाननिष्ठ, समतावादी आणि तर्कशुद्ध वाटला म्हणून. दुसरं कारण बघा, त्यांनी हिंदू धर्मातील जातीभेद आणि विषमतेला नकार दिला. तिसरं कारण, बौद्ध धम्म माणुसकी, नैतिकता, आचरण म्हणजे शील आणि प्रज्ञा म्हणजे ज्ञान यावर आधारलेला आहे. आजही बाबासाहेबांनी दिलेला संदेश आपल्यासाठी आदेश आहे. एका बौद्धाने आपल्या विचाराने, आचरणाने आणि वर्तनाने ओळखले जावे. त्यांचे स्वप्न होते की हा देश बौद्ध हा देश बौद्ध मैत्रीने म्हणजेच समृद्धवान, करुणा आणि समानतेने भरलेला असावा. समाज प्रबोधनाचा महत्त्वपूर्ण विषय, विहाराकडे दुर्लक्ष आणि मंदिरात बुद्धांचे अस्तित्व शोधणे. मित्रांनो, आजचा सर्वात महत्त्वाचा आणि आत्मपरीक्षणाचा विषय, आपण अनेकदा पाहतो की आपले बौद्ध अनुयायी इतर समाजाच्या देवळात किंवा मंदिरात तथागत भगवान गौतम बुद्धांचे अस्तित्व शोधण्यात आणि त्यावरून वाद विवाद निर्माण करण्यात गुंतलेले आहेत. या निमित्ताने माझी नम्र विनंती आहे की स्वतःच्या पायाखालील अस्तित्व पहा. मग आमचा प्रश्न आहे तुम्हाला मित्रांनो की आपण स्वतः स्वतःच्या बौद्धविहारामध्ये किती वेळ देतो? दुसरा प्रश्न बघा, आपण स्वी स्वीकृतत्वाने उभारलेल्या बुद्धविहारामध्ये वंदना करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी, संस्कार शिबिरांसाठी आपल्या समाजातील किती लोक नियमितपणे येतात? वास्तविकता हे आहे की आपल्या विहाराकडे लोकांचा ओढा खूप कमी असतो. विहाराकडे ओढा कमी असण्याची कारणे बघा. पहिलं कारण आहे अज्ञान आणि प्रबोधनाचा अभाव. अनेक विहारामध्ये केवळ कर्मकांड आणि पूजा केली जाते, परंतु धम्माचा सखोल अभ्यास, प्रवचन आणि सामाजिक प्रबोधन होत नाही. दोन बघा, आकर्षणाचा अभाव. विहाराची इमारत चांगली असली तरी तेथे युवा पिढीला आकर्षित करतील असे सामाजिक उपक्रम, स्पर्धा किंवा शैक्षणिक मार्गदर्शन उपलब्ध नसते. तीन बघा, बुद्धांचे दैवत्व किंवा विहारातील कर्मकांड. जेव्हा बुद्ध हे केवळ दैवत्वाचा दैवत्वाच्या रूपात मांडले जातात, तेव्हा विहारात एक धार्मिक स्थळाचे स्वरूप येते आणि त्यांचे ज्ञान आणि नैतिकतेचे केंद्र हे स्वरूप दुर्लक्षित होते.
बौद्ध विहार आणि इतर मंदिरातील बुद्धांचे अस्तित्व एक तुलना. वैशिष्ट्ये: बौद्ध विहार मूळ संकल्पना व इतर मंदिरातील बुद्धांचे दैवत्वाचे अस्तित्व. मूलभूत संदेश बघा मूल बौद्ध विहाराचा: ज्ञानशील करुणा शिकवणे, नैतिक आचरण आचरण केंद्र. ही बुद्ध बुद्धविहाराची मूलभूत उद्देश आहेत बघा. आणि इतर मंदिरातील बघा, श्रद्धा, पूजा, कर्मकांड करणे, दैवी शक्तीवर विश्वास. प्रबोधन किंवा वाद. आता बघा, बुद्धविहाराचा तर्क, ज्ञान आणि विचारांवर आधारित प्रबोधन. आणि इतर मंदिरात बघा, धार्मिक समजुती आणि परंपरेवर आधारित वाद. परिणाम आणि सकारात्मक बघा, सकारात्मक परिणाम बघा याचा. बुद्धविहार बघा, आत्मिक निर्भयता, समानता, मानवता, कल्याणाची भावना वाढवते. आणि मंदिर बघा, इतर मंदिरे मानसिक आधार, शांतता, परंतु तात्पुरती मिळू शकते. नकारात्मक परिणाम बघा बुद्धविहाराचा. बघा, नकारात्मक परिणाम: दुर्लक्ष झाल्यास निष्क्रियता, फक्त उत्सव साजरे करणे. इतर मंदिरांचं बघा, अंधश्रद्धा, कर्मकांड वाढतात, मूळ समतावादी विचार दुर्लक्षित. ज्ञान, श्रद्धा आणि व्यवहार. स्मारकाच्या प्रवेशद्वाराजवळ आणि इतर परिसरात तुम्ही पाहू शकता ज्ञानदान. येथे विविध महापुरुषांचे जीवनचरित्रे आणि विचारांवर आधारित पुस्तकांचे स्टॉल लागलेले आहेत. हे दृश्य बाबासाहेबांच्या शिका या संदेशाचे महत्त्व दर्शवतात. पुस्तके हेच आपले खरे धन आहे. श्रद्धा आणि वंदन. मोठ्या श्रद्धेने बौद्ध उपासक मेणबत्ती आणि पुष्प अर्पण करत आहेत. हे बुद्ध धम्म आणि संघाप्रती असलेली आस्था आहे. श्रद्धा आणि वंदन. मोठ्या श्रद्धेने बौद्ध उपासक मेणबत्ती आणि पुष्प अर्पण करत आहेत. हे बौद्ध धम्म आणि संघाप्रती असलेली आस्था आहे. या उत्सवाच्या वातावरणात लहान मुलांसाठी खेळण्याची दुकाने लागली आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे, धम्मचक्र परिवर्तन दिन हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो समाजाच्या प्रत्येक स्तराला जोडणारा एक आनंदाचा आणि सामाजिक परिवर्तनाचा उत्सव आहे.
आजच्या भागाच्या निष्कर्षाकडे पोचत असताना आपल्या विहारांना केवळ पूजास्थळ न बनवता ज्ञानाचे, नैतिकतेचे, प्रगतीचे केंद्र बनवा. बुद्धांना दगडामध्ये शोधण्याऐवजी स्वतःच्या आचरणात आणि विचारात शोधा. सामाजिक प्रगती साधणे हेच धम्मचक्र परिवर्तन दिनाचे खरे सार्थक आहे. चला, आपण सगळे मिळून बाबासाहेबांचे स्वप्न पूर्ण करूया. जय भीम, नमो बुद्धाय. आम्ही आशा करतो की हा व्हिडिओ समाज प्रबोधन करेल. Jay chaudhary creator चॅनलला सबस्क्राईब करा.